नमस्कार, करिश्मा's मेजवानीमध्ये आज आपण एकाच स्टफिंगपासून एकाच बेटरपासून दोन वेगवेगळे प्रकारचे वडे बनवणार आहोत. तर रेसिपी नक्कीच पूर्ण पहा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे मी एक किलो बटाटे छान उकडून घेतलेले आहेत. आता त्यांच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि हे बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे बटाटे याच पद्धतीने खिसून घेते. तर पाहू शकता इथे मी सगळे बटाटे हे खिसून घेतलेले आहेत. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर मसाल्यामध्ये पण जास्त काही घ्यायचं नाही. इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, त्याचसोबत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा चिली फ्लेक्स, दीड चमचा इथे मी मीठ वापरलेला आहे आणि त्याचसोबत एक चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये लसूण आले पेस्ट देखील टाकून घेऊ शकता आणि हिरवी मिरचीची पेस्ट देखील टाकून घेऊ शकता. त्यासोबत एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा लाल तिखट पावडर आणि यामध्ये आता अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. सगळे मसाले आणि बटाटे व्यवस्थित एकजीव झाले पाहिजेत अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे स्टफिंग बनवून तयार झालेले आहे. त्यानंतर इथे मी वडे बनवण्यासाठी मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या जास्त तिखट नसतात, यांना मी स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतलेले आहेत. आता यांच्या मधोमध सुरीने आपण का काप करून घेऊयात आणि जे आतमध्ये बिया असतात ते बिया काढून घेऊयात. बिया काढल्यामुळे खाताना या मिरच्या तिखट लागत नाहीत आणि तसेच या तिखट थोड्या कमी असतात. तर इथे मी सगळ्या मिरच्यांच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण जी स्टफिंग बनवलेली होती ती स्टफिंग भरून घेऊयात. तर स्टफिंग इथे मी चमच्यानं भरत आहे, तुम्ही हाताने देखील भरू शकता. चमच्यानं अगदी सोयीस्कर आणि पटकन भरली जाते, व्यवस्थित भरली जाते. तर पाहू शकता मी इथं स्टफिंग भरून घेतलेली आहे मिरचीमध्ये आणि सगळ्या मिरच्यामध्ये अशाच पद्धतीने आपल्याला ही स्टफिंग भरून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने इथे मी सगळ्या मिरच्यामध्ये हे स्टफिंग भरून घेतलेली आहेत. आता दुसरा वडा बनवण्यासाठी इथे मी बाउलमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये एक सँडविच ब्रेड इथे मी घेतलेला आहे. त्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे ब्रेड पाण्यामध्ये आणि यामधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते सगळं पिळून काढायचं आहे, दाबून काढायचं आहे. आणि त्यानंतर यामधोमध आपण जे स्टफिंग बनवून घेतलेली होती ती स्टफिंग भरून घ्यायची आहे आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित गोळा बनतो. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने बनवून घेत आहे ते. तर इथे आपण bread vada बनवणार आहोत.
तर इथे आपला हा वडा बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने सगळे आपण ब्रेड वडे बनवून घेऊयात. अगदी पटकन बनतात. तर हे पण मी बनवून घेतलेले आहेत. आता यांना कोट करण्यासाठी एक बेटर बनवून घेऊयात. तर बेटर बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार म्हणजे एक छोटा चमचा मीठ टाकून घेऊयात, पाव चमचा गरम मसाला पावडर, पाव चमचा धणा पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत चिमूटभर खाण्याचा सोडा देखील टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत याचं बेटर बनवून घ्यायचं आहे. बेटर जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही बनवायचं. थोडं थोडं पाणी टाकत छान असं पाच मिनिटे फेटत याचं बेटर बनवून घ्यायचं, म्हणजे बेटर व्यवस्थित बनतं. तर पाहू शकता बेटर इथे बनवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये जे आपण स्टफिंग करून ठेवलेली मिरची होती ती मिरची यामध्ये व्यवस्थित अशी डीप करून घ्यायची, जेणेकरून मसाला व्यवस्थित याला कोट होईल, बेटर व्यवस्थित लागेल. आणि त्यानंतर गरमागरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर तेलाचं टेम्परेचर तुम्ही इथे पाहू शकता, छान अगदी कडकडीत गरम झालेलं आहे तेल आणि मोठ्या आचेवरतीच आपल्याला या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर का मंद किंवा मध्यम आचेवरती मिरच्या तळल्या तर याचं जे कोटिंग आहे बेसन पिठाचं ते निघतं तेलात. तर यासाठी मोठ्या आचेवरती तळा, म्हणजे कोटिंग याचं निघणार नाही. तर छान अशा या तळून तयार झालेल्या आहेत. मिरची वडे आपले इथे बनवून तयार झालेले आहेत. याच पद्धतीने आपण इथे सगळे तळून घेऊयात मिरची वडे. त्यानंतर जो bread vada आपण बनवून ठेवलेला होता तो देखील मिश्रणात अशा पद्धतीने कोट करून घेऊयात आणि हे देखील गरमागरम तेलामध्ये तळून घेऊयात. दोन्ही वडे तळताना आपल्याला तेलाचं टेम्परेचर जास्त ठेवायचं आहे. अगदी कडकडीत गरम तेल वापरायचं आहे, म्हणजे बेसन पिठाचं लेअर यावरचं सुटत नाही. आणि जर का तुमचं बेटर हे पातळ झालं असेल तरीही देखील तेलामध्ये सुटतं, तर बेटरही पातळ करू नका आणि तेलाचं टेम्परेचरही जास्त ठेवा, म्हणजे छान असे वडे हे बनतात. आणि मोठ्या आचेवरती तळून घ्यायचं आहे. तर इथे मी हे वडे तळून घेतलेले आहेत आणि राहिलेले ब्रेड वडे याच पद्धतीने आपण इथे तळून घेऊयात. तर दोन्ही वडे आपले इथे बनवून तयार झालेले आहेत. एकाच बेटरपासून एकाच स्टफिंगपासून आपण पटकन असे दोन वडे बनवू शकतो वेगवेगळे प्रकारचे आणि खाण्यात अप्रतिम लागतात. मी इथे टोमॅटो केचपसोबत सर्व केलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा तुमच्या आवडत्या चटणीसोबत हे वडे सर्व करू शकता. पाहुणे आले किंवा तुम्हाला काहीतरी चटपटीत खायचं म्हणालं तर तुम्ही अशा रेसिपीज बनवू शकता. एकाच बेटरपासून दोन वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि जर का व्हिडिओ आवडला नसेल तर व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्या आहेत की नाहीत. व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.